आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक आज हॉटेल रॉयल हेरिटेज नाशिक येथे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीच्या प्रारंभी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत संकल्पित रिपाईतर्फे 10 जागा लढविण्यात येणार असून उमेदवारांची घोषणा लवकरच करण्यात येईल. तसेच कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे प्रतिपादन प्रकाश पगारे यांनी केलंय. 14 जानेवारी 2026 संकल्पित रिपाई या पक्षाचा 25वा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आमंत्रित करण्यात येणार आहे. तसेच या दिवशी डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद लढ्यात योगदान दिलेल्या महाराष्ट्रातील 11 कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे, असे पगारे यांनी आपल्या भाषणात सांगितले. या बैठकीत राजाभाऊ समशेर यांची चर्मकार आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी तर संजय पवार यांची नाशिक जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्षपदी आणि तुषार उर्फ नाना पगारे यांची नाशिक शहर युवक आघाडी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या बैठकीचे सूत्रसंचालन संपर्क प्रमुख हनुमंतराव काळे यांनी केले तर आभार प्रदर्शन गणपतराव तिवडे यांनी केले. बैठकीस विभागीय अध्यक्ष संजय सानप, अर्जुन समशेर, रमाताई जाधव, रमाताई जाधव, रवींद्र लोखंडे, संजय बेंडकुळे, विनोद शेळके, सुरेश अहिरे, रमेश खलसे, सुदाम गामणे, अनाजी खांडेकर, सपना काळे, पल्लवी वडुलेकर, डॉक्टर सुभाष काळे, संतोष केजी, प्रकाश अहिरे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
की प्रभू रामचंद्राच्या साक्षीनं पावन झालेली ही नाशिक भूमी आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य केलेलं आहे ती क्रांतीभूमी नाशिक आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण अभिवादन केलेलं आहे, नतमस्तक झालेलो आहे. आजच्या या बैठकीचं निमित्त साधून येणाऱ्या राजकारणाच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर राजकारणामध्ये आज आपल्या पक्षाला सहभाग घ्यायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निश्चितच शासनकर्ती जमात व्हा असं सांगितलेलं आहे, परंतु निवडणुका आल्या म्हणजे पुढारी सुसाट, परंतु खऱ्या अर्थानं जनतेच्या समस्यांकडे कुणी लक्ष देत नाही, ही खंत मला आज सांगावीशी वाटते. या नाशिकमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक गोरगरिबांचे प्रश्न आहेत, अनेक दलित, शोषित, वंचित, पीडितांचे प्रश्न आहेत. त्या पीडितांच्या, दलितांच्या, शोषितांच्या प्रश्नावर लढण्यासाठी कोणी आज मागत नाही, संघर्ष करण्याची कोणी तयारी दाखवत नाही. पण आपला पक्ष गेल्या 25 वर्षापासून, 20 वर्षापासून सातत्यानं सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढण्यासाठी आपण लढतो आहोत. आणि म्हणून आज जर आपण सर्वांसाठी काम करतो आहोत, सर्वांसाठी आपण लढतो आहोत, तर बाबासाहेबांनी आपल्याला निवडणुकीचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आपण देणार आहोत. जिल्हा परिषदेचे गण आणि गट सुद्धा संकल्पित रिपब्लिकन पक्ष आम्ही लढवणार आहोत. दाखवून देऊ एक वेळ ताकद की आमच्यामध्ये सुद्धा किती ताकद आहे. आज जे जे काही मानवांना आवश्यक असणाऱ्या बाबी आहेत, ज्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण आजपर्यंत केलेल्या आहेत, रेशन कार्ड मिळण्यापासून तर घरकुल मिळण्यापासून तर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना जेलमध्ये टाकणे, भ्रष्टाचार्यांचा भ्रष्टाचार बाहेर काढला, संचयिनी इन्व्हेस्टमेंट अँड सेव्हिंग कंपनीचा भ्रष्टाचार आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण काढला. आणि हे सर्व करत असताना प्रत्येक बाबीवर आपण लढलेलो आहे. त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आपण अनेक मुद्दे वापरू आणि अनेक मुद्दे वापरून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पक्षाच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये सुद्धा आपण रिंगणात उतरणार आहोत. आपली परिस्थिती नसेल, आपल्याजवळ आर्थिक बाब नसेल, आपल्याजवळ मनुष्यबळ आहे आणि एक वेळ आपण तमाम नागरिकांना, समाजातील माणसांना हाक देऊ की आज आमच्या उमेदवारांना सुद्धा महानगरपालिकेत जायचं आहे, जिल्हा परिषदेत जायचं आहे, पंचायत समितीमध्ये जायचं आहे. आम्हाला सुद्धा अधिकार आहे उभं राहण्याचा बाबासाहेबांनी दिलेला, आणि या अधिकार आम्ही या निवडणुकीमध्ये वापरणार आहोत. तेव्हा मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना सांगतो की येणारी महानगरपालिका लढवायची आहे. जिल्हा परिषदेतील अनेक तालुक्यांमध्ये आपली संघटना आहे, आपला पक्ष आहे, गण आहेत, पंचायत समितीच्या गणामध्ये सुद्धा उमेदवार देणार आहोत. आपल्याकडे आदिवासी महिला आहेत, आदिवासी माणसं आहेत, चांगली तरुण कार्यकर्ते आहेत, दलित वर्गातील अनेक दलित शोषित पीडित कार्यकर्ते आपल्या जवळ आहेत. आणि एक बहुजनांचा पक्ष म्हणून, बहुजनांसाठी लढणारा पक्ष म्हणून या नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये doctor Babasaheb
In the world, माननीय the world famous name Babasaheb Ambedkar यांना उद्याच्या 6 डिसेंबरच्या पूर्वी आजच आपण हा सन्मान सोहळा ठेवला.
अभिवादन केलं.
त्यांचा अभिवादन सर्वांतर्फे आणि आपल्या परिवाराच्या सर्वांच्या वतीने, तसेच महाराष्ट्राचे संस्थापक शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, भीमाई आणि या देशासाठी सर्वांनी आपले प्राणाची आहुती दिली, त्यांना सर्वांना अभिवादन करतो. आणि आज हा सन्मान सोहळा म्हणजे आज सरांनी प्रत्येकाला जी नियुक्तीपद दिलं, जसं मला दिलं आहे आघाडीचं, चर्मकारचं, आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, तर मी ते स्वीकार करतो. परंतु स्वीकार करताना माणसाची एक जबाबदारी वाढते, हे सर्वांना मी सांगू इच्छितो. कारण नुसतं नियुक्तपत्र घेणं आणि घरी बसणं हे मुळीच चांगलं नाही. आपण काय करावं आणि काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. पक्ष कसा वाढला पाहिजे आणि त्यासाठी आपण काय करायला हवं. तर येणाऱ्या भविष्यासाठी सर्वांना परत एकदा शुभेच्छा, ज्यांना ज्यांना सन्मान मिळाला. आणि या रिपब्लिकन पार्टी डॉक्टर बाबासाहेब संकल्पित पक्षप्रमुख मान्य प्रकाशजी पगारे सरजी यांनी मला आज एवढा गौरव सन्मान दिला. आज मला इतका आनंद होत आहे की मी ते सांगू नाही शकत. कारण आज माझं वय 59 आहे, पण मी गेल्या अनेक वर्षापासून मी अनेक पक्षामध्ये भरपूर त्यांना सहकार्य केलं असेल, परंतु माझी कुणीही कदर केली नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि एक चर्मकार रस्त्यावर बसतो, आज मी एक चर्मकार असून मला सरांनी आज त्यांच्याजवळ घेतलं आणि मला एवढा सन्मान दिला, त्याबद्दल मी किती कौतुक केलं तर माझ्यासाठी हा सन्मानाचा दिवस मी मरेपर्यंत विसरणार नाही, कारण हे माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे. कारण आजपर्यंत मला कोणी ओळखलं नाही, जे मला सरांनी ओळखलं, मला आज त्यांना एक म्हणतात ना, एक जवेरी को एक कदर, हिरे की कदर होती है, तसं सरांनी आज मला ते काम सोपवलं आहे आणि मी आज सांगतो सर्वांसमोर, मी शपथ घेतो की आजपासून जे पण मी कार्य करेल तन मन धनापासून रिपब्लिकन पार्टीसाठी सज्ज राहील, हमेशा सर्वांना मदत करेल आणि पक्ष वाढवेल आणि येणाऱ्या भविष्यासाठी जे निवडणुका आहेत सर जे निर्णय घेतील त्यांच्यामध्ये आपण सहभागी होत आणि सर्वांना परत एकदा जय भीम, जय शिवराय, जय रविदास, जय भीम. येथे थांब.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.